कल्याणमध्ये भीषण अपघात, महापालिकेच्या कचरा ट्रकने मायलेकराला चिरडलं. कल्याणमध्ये दुपारी लाल चौकी परिसरात निशा सोमेसकर आणि तिचा मुलगा अंश सोमेसकर हे रस्ता ओलांडत असताना एका भीषण अपघातात आई आणि तिच्या लहान मुलाचा जागीच मृत्यू झाला होता. kalyan डोंबिवली महापालिकेच्या कचरा ट्रकने या दोघांना चिरडलं होतं. या अपघातानंतर मनसे आणि स्थानिक नागरिकांनी गोंधळ घालून काही काळ रस्ता रोको केला होता. तर स्थानिकांचा आणि मनसेचा आक्रोश पाहता आणि रस्ता रोको पाहता पोलिसांनी kalyan डोंबिवली महापालिकेच्या कचरा ट्रक चालक वैभव बाळू वैराळ याला ताब्यात घेऊन kalyan न्यायालयात हजर केलं होतं. मात्र यावेळी पोलीस तपासासाठी आवश्यक पुरावे न मिळाल्यानं न्यायालयानं या आरोपीला पोलीस कोठडी दिली नसून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सध्या या प्रकरणी बाजारपेठ पोलीस अधिक तपास करतायत.
दिनांक 8/1/2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सहजानंद चौक ते दुर्गामाता सर्कल या रोडवर दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, त्या मंदिराच्या समोर एक अपघात झाला. ट्रक चालक जो आहे वैभव बाळू वैराळ याने त्याच्या ताब्यातील जो डंपर ट्रक आहे MH 04 FJ 9237 हे अविचाराने आहे याने बेदरकारपणे चालवून पायी चालणारी एक महिला वय 38 वर्ष आणि एक 3 वर्ष 6 महिन्याचा त्यांचा मुलगा यांना धडक देऊन अपघात झालेला आहे. त्या दोघांचाही मृत्यू झाला आहे. घटनेनंतर अपघात करणारं जे डंपर आहे ते ताब्यात घेतलं. आरोपी इसम त्यालाही ताब्यात घेतलं. वैभव बाळू वैराळ हा आरोपी आहे, त्याला ताब्यात घेतलं. त्याला काल पुण्याच्या तपासामध्ये अटक करण्यात आली. आज माननीय न्यायालयामध्ये kalyan कोर्टामध्ये हजर करण्यात आला असता माननीय न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मंजूर केलेली आहे. नमूद आरोपी जो आहे हा आत्ता सध्या आधारवाडी कारागृहात आहे. या सदर गुन्ह्याचा पुढील तपास बाजारपेठ पोलीस स्टेशनचे API Nisrad हे करीत आहेत. तपास चालू आहे.
ही गाडी प्रायव्हेट गाडी होती, काय होतं?
ही गाडी जी आहे ही गाडी <clears throat> इसम नामे देवीचंद लक्ष्मण चव्हाण, सॉरी शंकर देवीचंद चव्हाण ना या माणसाच्या नावावर आहे. त्याने KDMCकडे घनकचरा डेब्रीज उचलण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं. त्या कामाला ती गाडी असायची.
Loknayak news.